साप्ताहिक राशी भविष्य मेष रास, सव्वीस ऑक्टोंबर ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. व्यवसायात आर्थिक जोखीम घेऊ नये. नोकरीमध्ये संमिश्र परिणाम मिळतील. संततीच्या प्रश्नांमधून योग्य मार्ग निघतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. खाण्यापिण्यावर योग्य नियंत्रण ठेवावे. कुटुंबातील वातावरण गूढ राहील. सरकारी कामात प्रयत्नाने यश मिळेल. प्रवासात गाफील राहू नये. शुभ तारीख सव्वीस, तीस, एकतीस, एक. साप्ताहिक राशी भविष्य वृषभ राशी, सव्वीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उद्योग व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरीत सहकार्याची साथ चांगली राहील. संततीच्या विक्षिप्त वागण्याचा त्रास होईल. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. जोडीदाराबरोबर सबुरीचे धोरण ठेवावे. सरकारी कामे सफल होतील. नव्या ओळखीतून फायदे मिळतील. प्रवासातून नियोजित कामे होतील. शुभ तारीख एकतीस एक. साप्ताहिक राशी भविष्य मिथुन रास, सव्वीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. व्यावसायिक स्थिती चांगली राहील. नोकरीमध्ये संमिश्र परिणाम मिळतील. संततीच्या बाबतीत लाभदायक घटना. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश लाभेल. सरकारी कामात प्रयत्नाने यश मिळेल. उष्णतेच्या विकारापासून काळजी घ्यावी. प्रवासातून नियोजित कामे यशस्वी होतील. मित्रांची संमिश्र साथ लाभेल. शुभ तारीख सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. साप्ताहिक राशी भविष्य कर्क राशी, सव्वीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उद्योग व्यवसायात आर्थिक लाभ मिळतील. नोकरीमध्ये जबाबदारी वाढेल. संततीच्या हट्टी वागण्याचा त्रास होईल. विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळेल. भावंडांमुळे मनस्तापाचे प्रसंग येतील. सरकारी कामात यश मिळेल. कलेशी निगडीत लोकांना चांगल्या संधी. प्रवासामधून आनंद देणाऱ्या घटना. शुभ तारीख सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. साप्ताहिक राशी भविष्य सिंह राशी, सव्वीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये मनासारख्या घटना घडतील. संततीच्या बाबतीत संमिश्रता राहील. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक बाबीतून यश. बोलण्यातून वादाचे प्रसंग निर्माण होतील. सरकारी कामातून अनुकूलता राहील. प्रवासामधून मध्यस्थी यशस्वी ठरेल. मित्रांचे गूढ वागण्याचा त्रास होईल. शुभ तारीख एकोणतीस, तीस, एकतीस, एक. साप्ताहिक राशी भविष्य कन्या राशी. उद्योग व्यवसायात अचूक अंदाजामुळे आर्थिक लाभ. नोकरीत दडपण जाणेल. काहींना मानसिक तणाव जाणवतील. संततीच्या समस्येतून मार्ग निघतील. भावंडाच्या ओळखीतून फायदेशीर घटना. सरकारी कामात प्रयत्नातून यश. प्रवासामधून नियोजित कामे यशस्वी. खेळाडू, कलाकारांना सुसंधी. शुभ तारीख एकतीस एक.
साप्ताहिक राशिभविष्य तुला राशी, सव्वीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उद्योग व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरीत अतिरिक्त जबाबदारी घ्यावी लागेल. संततीच्या प्रश्नांमधून मार्ग निघतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. सरकारी कामात प्रयत्नाने यश मिळेल. कौटुंबिक वातावरण तणावाचे राहील. प्रवासातून नियोजित कामे होतील. वैयक्तिक खर्चाच्या प्रमाणात वाढ होईल. शुभ तारीख सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. साप्ताहिक राशिभविष्य वृश्चिक राशी, सव्वीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. व्यावसायिक प्राप्तीचे प्रमाण घटेल. नोकरीच्या ठिकाणी मनाविरुद्ध घटना घडतील. संततीच्या बाबतीत शुभ परिणाम मिळतील. विद्यार्थ्यांना मनासारखे यश मिळेल. सरकारी कामात अडचणी येतील. कलाकारांना चांगल्या संधी चांगले चालून येतील. प्रवासामध्ये यशस्वी कामे यशस्वी होतील. मित्रांचे सहकार्य लाभेल. पोटांचे आजार. शुभ तारीख एकोणतीस तीस. साप्ताहिक राशी भविष्य धनुराशी, सव्वीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. जोडीदारामुळे मनस्ताप होतील. संततीच्या बाबतीत अडचणी निर्माण होतील. विद्यार्थ्यांना परिश्रम घ्यावे लागतील. सरकारी कामासाठी अनुकूलता राहील. अनावश्यक खर्च टाळावेत. नोकरीमध्ये वरिष्ठांची साथ चांगली मिळेल. व्यवसायात आर्थिक चढ उतार राहतील. प्रवासामधून कार्यपूर्ती लाभेल. शुभ तारीख सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकतीस एक. साप्ताहिक राशी भविष्य मकर राशी, सव्वीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उद्योग व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरीत समाधान देणाऱ्या घटना घडतील. संत सज्जनाच्या सहवासातून आनंद मिळेल. संततीच्या कामात अडथळे येतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. पोटाच्या आजारापासून काळजी घ्यावी. सरकारी कामासाठी अनुकूलता राहील. ज्येष्ठांचा सल्ला हितकारक ठरेल. शुभ तारीख एकोणतीस तीस. साप्ताहिक राशी भविष्य कुंभ राशी, सव्वीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. व्यावसायिक धाडसी निर्णयातून लाभ. नोकरीमध्ये नियोजनात अडचणी. संततीच्या गूढ वागण्यामुळे चिंता वाटेल. विद्यार्थ्यांना मनासारखे यश मिळेल. पचनक्रियेसंबंधी आजार होतील. सरकारी कामात प्रयत्नाने यश मिळेल. प्रवासात सावधानता बाळगावी. मित्रांकडून चांगले सहकार्य लाभेल. शुभ तारीख सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकतीस एक. साप्ताहिक राशी भविष्य मीन राशी, सव्वीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उद्योग व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये मनाविरुद्ध घटना घडतील. जोडीदारामुळे मानसिक अस्वस्थता जाणवेल. संततीच्या समस्येतून योग्य मार्ग निघतील. विद्यार्थ्यांना शुभ परिणाम मिळतील. सरकारी कामात अडचणी येतील. प्रवासामधून कामे यशस्वी होतील. काहींना अनपेक्षित आर्थिक समस्या. शुभ तारीख सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.